सिद्धी ज्योत नेत्र व रेटिना सेंटरचे डॉक्टर रवी वानखेडकरांच्या हस्ते विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला आहे. डॉक्टर किशोर सातपुते व डॉक्टर प्रियंका अग्रवाल यांच्या संकल्पनेतून धुळेकरांच्या सेवेसाठी नेत्र व रेटिना सेंटर सुरू करण्यात आलं आहे. धुळ्यातील नागरिकांना नाशिक, पुणे, मुंबई येथे जाण्याची गरज नाही. धुळ्यातच त्यांच्या सर्व समस्यांवर उपचार केले जातील, अशी प्रतिक्रिया इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर रवी वानखेडकर यांनी दिली आहे. डॉक्टर सातपुते व डॉक्टर अग्रवाल यांच्या नवीन युनिटला उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहे. या प्रसंगी डॉक्टर रवी वानखेडकर, डॉक्टर यतीन वाघ, डॉक्टर पुनीत पाटील, डॉक्टर कपिल पाटील, डॉक्टर मुकेश सूर्यवंशी, डॉक्टर प्रशांत अग्रवाल यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी धुळे शहरात एक जी मोठी कमतरता होती की डोळ्याच्या पडद्यावरचे अत्याधुनिक उपचारांसाठी मुंबई, पुणे किंवा नाशिक येथे जाण्यासाठी आपल्या रुग्णांना जो त्रास होत होता, ती कमतरता आज डॉक्टर किशोर काळे, किशोर सातपुते आणि डॉक्टर प्रियंका अग्रवाल यांनी विघ्नहर्ता हॉस्पिटलच्या माध्यमातून ही आज पूर्ण केलेली आहे आणि हा धुळ्यातील वैद्यकीय विश्वासाठी एक अतिशय सोन्याचा दिवस आहे असं मी मानतो, जेणेकरून अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ, ज्यांनी की गेले 20 वर्षे या क्षेत्रात काम करून परत आपल्या मातृभूमीसाठी सेवा देण्यासाठी धुळ्यात परत आले, असे डॉक्टर किशोर सातपुते यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व धुळेकर नागरिकांना विनंती करतो की या अत्याधुनिक सोयीसुविधांचा त्यांनी लाभ घ्यावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.